पृथ्वीवरचे सर्वात जुने बांधकाम हे पिरॅमिड्स किंवा मंदिर नाहीयेत, तर ते लहान लहान प्राण्यांनी समुद्रात तयार केलेले कोरल रीफ्स आहेत. Corals हे वनस्पती किंवा नुसते खडक नाहीयेत, तर हे जिवंत प्राणी आहेत. काही Corals हे अगदी 4000 वर्ष जुनी सुद्धा आहेत. Corals छोटे छोटे जीव समूहाने राहतात आणि महाकाय बेट तयार करतात. इतकं मोठं बेट की जे अवकाशातून सुद्धा दिसतं. Corals कलरफुल असतात, UV लाईटमध्ये चमकतात, जीवदीप्ती बायोल्युमिनिसन्स दाखवतात. यांना rain forest of the sea म्हणून ओळखले जाते. चला जाणून घेऊयात Corals बद्दल. Welcome to new knowledge campus. एक जंगल जे पाण्याखाली आहे. हे जंगल म्हणजे शेकडो प्राणी, शेकडो प्रजातीच्या वनस्पती आणि मानवाच्या जीवनाचा आधार आहे. या जंगलाचं नाव आहे Corals म्हणजे प्रवाळ. Corals म्हणजे काय असतं? तर Corals हे वनस्पती नसून निडारिया संघातील अँथोझोवा या वर्गातील प्राण्यांच्या कॉलनीज आहेत. यांना सामान्यतः पॉलिप्स असेही म्हणतात. हे समुद्री जीव कॅल्शियम कार्बोनेटचे सांगाडे तयार करतात. Corals झूझँथिली शैवालांसोबत सहजीवनामध्ये राहतात, ज्यात झूझँथिली शैवाल हे कोरलच्या ऊतींमध्ये राहते व कोरल्सला प्रकाश संश्लेषण करून ऊर्जा आणि अन्न जसे ग्लुकोज, ग्लिसेरॉल, अमायनो ॲसिड्स पुरवते. बदल्यात Corals त्यांना नायट्रोजन, राहण्यासाठीची जागा आणि कार्बन डायऑक्साईड देतात. या नात्याला सिम्बायोटिक असोसिएशन म्हणतात. या सिम्बायोटिक असोसिएशनमुळे Corals रंगीत आणि जिवंत राहतात. Corals हळुवारपणे वाढतात. हळूहळू हे वाढत जाऊन कॅल्शियम कार्बोनेट एकमेकांवरती साचत जाते आणि त्यातून प्रचंड मोठे असे महाकाय बेट सुद्धा तयार होऊ शकते. तुम्हाला माहिती आहे का, जगातील सर्वात मोठे कोरल रीफ्स हे ऑस्ट्रेलियाच्या किनारपट्टीच्या भागात आहेत आणि अगदी ते अवकाशातून सुद्धा दिसतात. कोरल्सचे प्रजनन रिप्रोडक्शन हे अलिंगी असेक्स्युअली बडिंग पद्धतीने किंवा फ्रॅगमेंटेशन पद्धतीने होते. तर Corals लिंगी प्रजनन सुद्धा करतात. Corals लिंगी प्रजननात गॅमेट्स तयार करतात. खरं तर Corals हे हार्माफ्रोडाईट आहेत, म्हणजे उभयलिंगी आहेत. पण काही Corals ॲज अ फिमेल आणि काही Corals ॲज अ मेल म्हणून ॲक्ट करतात आणि ब्रॉडकास्ट स्पॉनिंग करतात. यामध्ये अनेक Corals एकाच वेळी गॅमेट सोडतात. हा सिंक्रोनाइज इव्हेंट फुल मून म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी आणि तापमान जेव्हा 25 ते 28 डिग्री तापमान असते तेव्हा घडतो. एकाच वेळी गॅमेट्स सोडल्यामुळे फलनाची शक्यता वाढते. तसेच भक्षकांपासून बरेच सारे गॅमेट्स हे वाचतात सुद्धा, संरक्षण सुद्धा होते आणि त्यामुळे प्रजनन सक्सेसफुली होते.
कोरल्सचे हार्ड Corals आणि सॉफ्ट Corals असे दोन प्रकार पडतात. मात्र यांचे आकार मात्र वेगवेगळे असतात. ब्रांचिंग, मॅसिव्ह, टेबल आणि रीफ अशा स्वरूपात Corals आढळतात. रीफ प्रकारात फ्रिंजिंग, बॅरियर्स, अटॉल, पॅच इत्यादी इत्यादींचा समावेश होतो. आपण जर लक्षद्वीप बेटांच्या बाबत बघितलं तर लक्षद्वीप बेटे ही एटॉल प्रकारातील Corals आहेत. अंदमानला फ्रिंजिंग किंवा बॅरियर प्रकारातील Corals आढळतात. मन्नारच्या खाडीत पॅच प्रकारातील रीफ आहेत. Corals मुख्यतः 30 डिग्री नॉर्थ ते 30 डिग्री साऊथ मधल्या उष्ण पाण्यात आढळतात. कोरल ट्रँगल्स म्हणजेच Indonesia, Philippines, Papua New Guinea या जगातील जैवविविधतेचा हॉटस्पॉट असलेल्या भागामध्ये प्रवाळांच्या सर्वाधिक प्रजाती आढळतात. भारताच्या 7517 किलोमीटर किनारपट्टीवर प्रवाळ विविध भागात पसरलेले आहेत. अंदमानमध्ये 200 पेक्षा जास्त प्रवाळ प्रजाती आणि 1200 पेक्षा जास्त मासे प्रजाती नोंदवल्या गेलेल्या आहेत. गुजरातच्या गल्फ ऑफ कच्छमध्ये अंदाजे 45 स्थानिक एंडेमिक प्रवाळ प्रजाती Corals आढळतात. कोरल रीफ हे बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट आहेत. जागतिक सागरी क्षेत्रापैकी फक्त 0.1% भागावर असलेल्या या प्रवाळ भित्तिका जगातील 25% सागरी जीवसृष्टीला आधार देतात. हवाईजवळ आढळणारे कोरल सुमारे 4265 वर्ष जुनी Corals आहेत. म्हणजे ही Corals इजिप्शियन पिरॅमिड्सपेक्षाही जुनी आहेत. ग्रेट बॅरियर रीफ सुमारे 20 लाख वर्षांपासून हळूहळू तयार होत आहे. सध्याची रीफ प्रणाली 8000 वर्षापासून सक्रिय आहे, म्हणजे शेवटच्या हिमयुगानंतर. चॅगोस रीफ इंडियन ओशनमधील आणि रेड सी रीफ हे देखील अत्यंत प्राचीन आहेत. लाखो वर्षांपासून रीफ सिस्टम या अस्तित्वात आहेत. Corals अजून काय बरं करतात तर किनारपट्टींचे संरक्षण करतात, मत्स्य व्यवसायाला आधार देतात, औषध निर्मितीसाठी बायोॲक्टिव्ह कंपाऊंड्स प्रोव्हाइड करतात, पर्यटनातून आर्थिक उत्पन्न निर्माण करतात. या सर्व गोष्टी देशाच्या ब्लू इकॉनॉमीसाठी अत्यावश्यक आहे. IPCC म्हणजेच इंटरनॅशनल पॅनल ऑन क्लायमेट चेंजच्या 2022च्या रिपोर्टनुसार जागतिक मानवनिर्मित कार्बन डायऑक्साईडपैकी 30% कार्बन डायऑक्साईड महासागर शोषून घेतात. महासागर हे सर्वात मोठे कार्बन सिंक आहेत. प्रवाळ कॅल्शियम कार्बोनेटच्या सांगाड्यांच्या स्वरूपात कार्बन डायऑक्साईडला स्थिर करतात, स्टॅबिलाइज करतात. भारतातील सागरी क्षेत्रातील प्रवाळ दरवर्षी 1.5 लाख टन इतका कार्बन डायऑक्साईड साठवितात.
मन्नारचे आखात हे भारतातील सर्वात जैवविविधतेने समृद्ध सागरी क्षेत्रांपैकी एक आहे, जिथे 117 पेक्षा अधिक प्रवाळ प्रजाती आढळतात. 1998 ते 2022 या कालावधीत नॅशनल कोरल रीफ रिसर्च इन्स्टिट्यूटच्या अहवालानुसार 45% प्रवाळ संरचना ह्या या कालावधीत नष्ट झाल्या आहेत. आता ह्या प्रवाळ संरचना का नष्ट होतात? प्रवाळांना मुख्यतः कोणकोणते धोके आहेत? तर त्यातला पहिला धोका आहे जागतिक तापमान वाढ आणि ओशन वॉर्मिंग. म्हणजे काय? म्हणजे समुद्राच्या पाण्याचे तापमान वाढ होते. 1998 मध्ये एल निनो इफेक्टमुळे मोठ्या प्रमाणावर कोरल ब्लिचिंग झाले होते. 2022 मध्ये लक्षद्वीपमध्ये 32 डिग्री तापमान वाढीमुळे मास ब्लिचिंग दिसून आले होते. आजही जर आपण बघितले तर ऑस्ट्रेलियाच्या ग्रेट बॅरियर रीफमध्ये आजही मास ब्लिचिंग दिसून येत आहे. दुसरा घटक आहे समुद्राचे आम्लीकरण, ओशन ॲसिडिफिकेशन. ओशन्स हे आपण आधीच बघितल्याप्रमाणे हे काय आहेत? कार्बनचे सिंक आहेत. ते मोठ्या प्रमाणावर कार्बन डायऑक्साईडला शोषून घेतात. कार्बन डायऑक्साईड शोषल्यामुळे पाण्याचा पीएच कमी होतो. CSIR आणि नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ओशनोग्राफीच्या 2023च्या रिपोर्टनुसार अरबी समुद्र व बंगालच्या उपसागराचे पीएच मूल्य 8.1 वरून 7.9 पर्यंत कमी झाले आहे. अशा ॲसिडिक एन्व्हायरमेंटमुळे सुद्धा कोरल्सचे ब्लिचिंग होते. जेव्हा असं अनफेवरेबल कंडिशन्स निर्माण होतात तेव्हा Corals त्यांच्यावरील झूझँथिलीला बाहेर फेकतात. झूझँथिली बाहेर फेकल्या गेल्यामुळे कोरल्सचा रंगीतपणा हा नष्ट होतो, त्याला कोरल ब्लिचिंग असे म्हटले जाते. आता झूझँथिली शैवाल हे कोरल्सला अन्न आणि ऊर्जा पुरवतात. झूझँथिली बाहेर फेकल्या गेल्यामुळे कोरल्सवर उपासमारीची शक्यता निर्माण होते, कारण जवळजवळ 90% ऊर्जा ही अल्गीपासून, शैवालांपासूनच कोरल्सला मिळत असते. आता Corals उपासमार झाल्यामुळे आणि सातत्याने असं राहिल्यास Corals नष्टही होतात. मुंबई विकास प्रकल्पांमुळे जसे coastal road project, land reclamation जसं भराव टाकणे इत्यादींमुळे जवळजवळ 21% प्रवाळ नष्ट झाली आहेत. त्याचबरोबर समुद्रामध्ये सायनाइड फिशिंग, डायनामाइट फिशिंग या पद्धतीने मोठ्या प्रमाणावर जेव्हा मासेमारी केली जाते तेव्हाही Corals नष्ट होतात. जसं अंदमानामधील 30% तर कच्छमधील 40% प्रवाळ सायनाइड फिशिंग किंवा डायनामाइट फिशिंगमुळे नष्ट झाली आहेत. लक्षद्वीपमध्ये दर चौरस किलोमीटरमध्ये जवळजवळ 11 किलो प्लास्टिकचा कचरा आढळतो. प्लास्टिकमुळे प्रकाश हा खोलपर्यंत पसरत नाही आणि प्रकाश संश्लेषणाला बाधा निर्माण होते आणि त्यामुळे सुद्धा Corals नष्ट होतात. आंध्र प्रदेश किनारपट्टीवर क्राऊन ऑफ थॉर्न स्टारफिश या आक्रमक प्रजातीचा प्रभाव दिसून येत आहे. हे जे क्राऊन ऑफ थॉर्न स्टारफिश आहेत हे मोठ्या प्रमाणावरती कोरल्सवर वाढतात. त्यांना कोणताही नॅचरल एनिमी नसल्यामुळे ते मोठ्या प्रमाणात वाढून कोरल्सला नष्ट करतात, कोरल्सचं अन्न संपवतात आणि त्यामुळे अशा आक्रमक प्रजातींमुळे सुद्धा कोरल्सच्या वास्तव्याला धोका निर्माण होत आहे. याचबरोबर अजून काय बरं हानी पोहोचवतं कोरल्सला, तर आपण जे सनस्क्रीन लोशन वापरतो यामध्ये जे सन प्रोटेक्टिंग फॅक्टर्स आहेत त्यामध्ये ऑक्सिबेन्झोन नावाचे एक रसायन असते. हे जे ऑक्सिबेन्झोन त्याचबरोबर ॲक्टिनो ऑक्झेट नावासारखी जी असलेली रसायने आहेत ही रसायने प्रवाळांवरील झूझँथिलीला नष्ट करतात आणि यामुळे सुद्धा coral bleaching होते. तर ह्या काही कारणांमुळे Corals bleaching होते आणि सातत्याने हेच चालू राहिलं तर Corals कायमस्वरूपी नष्ट सुद्धा होतात. मग काय बरं करता येईल? तर उपायांमध्ये जर आपण म्हटलं तर जागतिक स्तरावर ग्रीन हाऊस गॅसेस कमी करणे हे सर्वात महत्त्वाचं उपाययोजना आहे. त्यानंतर marine protected areas, coral nurseries, coral transplantation, artificial reef, sustainable fishery, coastal regulation zones इत्यादींचा समावेश करणे गरजेचे आहे. भारत ऑफ मन्नार बायोस्फिअर रिझर्व्ह 1986 आशियातील हे पहिले समुद्री राखीव क्षेत्र असून ते ड्युगॉंग म्हणजे समुद्री गाय, coral इकोसिस्टम्स आणि सी ग्रासेसला संरक्षण देते. 2007 मध्ये पोर्ट ब्लेअर येथे CSIR आणि नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ओशनोग्राफी यांच्या मार्फत स्थापन केली गेलेली नॅशनल coral research institute प्रवाळ संवर्धन, पुनरुत्पादन आणि संशोधन करते. पर्यावरण संरक्षण कायदा 1986 यानुसार कोस्टल रेग्युलेशन झोन 1 मध्ये coral reef हे संरक्षित क्षेत्र म्हणून घोषित केलेली आहेत. तामिळनाडूत 300 स्थानिक महिलांच्या समुदायामार्फत मीना प्रकल्प राबविला जात आहे. यामुळे कम्युनिटी मॉनिटरिंग आणि कम्युनिटी पार्टिसिपेशन हे दिसून येत आहे. And this is the key for the conservation. आपण काय करू शकतो? तर आपण समुद्री कचरा कमी करू शकतो. आपण एक जबाबदार पर्यटक म्हणून बीच आणि रीफ एरियामध्ये योग्य पद्धतीने काळजी घेऊ शकतो. आपण कोरल सेफ सनस्क्रीन वापरू शकतो. आपण निसर्गाची काळजी घेऊ शकतो आणि त्याचबरोबर दैनंदिन जीवनात एनर्जी सेव्हिंग युनिट्स असलेले अप्लायन्सेस वापरले असता किंवा जैव इंधनांचा वापर करणे, कार्बन डायऑक्साईडचे उत्सर्जन कमीत कमी करणे, अशा गोष्टी जर आपण केल्या तर नक्कीच ही प्रवाळ संरक्षित होऊ शकतील. कोरल रीफ्स हे बायोडायव्हर्सिटीचे हॉटस्पॉट आहेत. यांना rain forest of the sea म्हणून ओळखले जाते, कारण एकूण समुद्री जैवविविधतेपैकी 25% प्रजाती या कोरल्सवर अवलंबून आहेत. भारतामध्ये जर आपण बघितलं तर जवळजवळ 1.5 लाख इतके महाराष्ट्रातील आणि गुजरातमधील कोळी कुटुंबांची उपजीविका ही कोरल्सवर अवलंबून आहे. अंदमानातील आणि लक्षद्वीपमधील स्कुबा डायव्हिंगमुळे जवळजवळ 835 कोटी रुपयांची आर्थिक उलाढाल घडते. ही ब्लू इकॉनॉमीच आहे ना. कोरल्सच्या संवर्धनासाठी दरवर्षी 1 जून या दिवशी वर्ल्ड कोरल डे सेलिब्रेट केला जातो. यामध्ये आपण कोरल्सच्या संवर्धनासाठी अवेअरनेस क्रिएट करतो. वर्ल्ड कोरल डेला सुरुवात झालेली आहे 2019 पासून आणि 2025च्या वर्ल्ड कोरल डेची थीम होती "Coral Reefs, Guardian of the Ocean, Hope for the Future."
Corals फक्त समुद्रातली सुंदर दृश्य नाहीत, तर ते आपल्या पृथ्वीचे प्रतिबिंब आहे आणि Corals जर नष्ट झाली तर समुद्राचे रंगच नष्ट होतील, जैवविविधता नष्ट होऊन जाईल आणि त्यामुळे आपण कोरल्सला वाचवले पाहिजे. Let's protect these rainforest of the sea for the future generations. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा न्यू नॉलेज कॅम्पसला.